वो खाएगा खाना उसको सुनना पड़ेगा.
फिश का गाना.
असा खमंग असा असा भात. Hi guys, welcome to my new blog. तर आज आम्ही आलो आहे बुचर बाबाला भात बनवायला. आम्ही पाच जण आहे आणि सगळे मसाले भाताची तयारी करत आहे. इकडे बघा बसलेत येऊन आणि काही तयारी बियारी नाही होईल अजून. आणि चला आपण हे चुलीला आज चूल पेटवू, मग भेटूया पुढं. आपा लहान पोरगा बा भेंडी वरतून काय करतो, गाळ्यात बसतो का आता माझ्या? पुढं भेटू तुम्हाला. चला काही जात आम्ही.
अरे मामा तुम्ही तिकडे पाय पाठी माग.
तर काय आता चूल पेटवली आमच्या टेक्नॉलॉजीवालीनी.
काय बटाटा.
राहू दे तो वाटत आपला.
पेटली का?
हम्म.
आणि इकडं आमचा माणूस डोळ्यातून रडतोय तो पा बरं.
ए रडच नाही येत मला.
आणि कांदा कापायची तयारी
कपटी मानाचा आहे मी, कपटी मानाचा आहे.
काय आणि चालू इकडं रेसिपी आमची तयार. आज काय बनवणार आहे ताई?
आज आम्ही दोन किलो भात बनवण्यासाठी तीन किलो तांदूळ आणलेत.
दोन किलो बनवणार, तीन किलो.
हा,
आणि काय काय पडेल त्याच्यात?
त्याच्यात पावशेर चाट मसाला, हा,
<laughs> चाट मसाला का? आत पाव काय
आत पाव लसूण टेस्ट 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 आणि एक चिंग चँग फ्राईड राईस मसाला.
लेस्ट का टेस्ट? टेस्ट. अजून मसाले भात बनायचं आपल्याला, ते काला ते काला राहील, ते लागत आहे का?
ते राहतं यो राहतंय ते. आणि हा ते लागत आहे.
अजून
आणि कोथिंबीर कढीपत्ता आपण पाहून घेऊ.
पाहून घेऊ.
हां,
आणि तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर नंबर बिंबर तुमचा नंबर नाही का?
नंबर नाही आमच्याकडे, ना भेटायला यायचा.
मोबाईल नाही का? भेटा या. आपला नोकियाचा फोन दाखव बरं त्यांना.
नोकियाचा फोन नाही आता आणि नाही.
नाही आणला का? जाऊ द्या मग, पाहून घेऊ आपण. आणि चला आता आपला भात शिजल, मग तुम्हाला भेटू,
बारक्याचं भात बनव बरं.
मग भेटू तुम्हाला नंतर.
मी बनवू का? नाही, तू बनव व्हिडिओ. त्यावर एकाने व्हिडिओ बनवली पण तो बिचारा चुकला नावांमध्ये.
कोण?
आणि तोय Prathmesh bhorचे
पचितराव महाराज महाराज देवा करिय नमस्कार. चला ताई रेसिपी पटापट बनवा बरं, भूक लागली आता मला.
रेसिपी नाही, तो भात आहे. पागल नॉनसेन्स माणसा.
काय तो काळा दिसत आहे बरं.
भात मी काळा आहे, मग काळा दिसणार आहे ना.
तू म्हणा मुझे इतना काला क्यों बनाया, गोरा होता तो तुझे नजर लग जाती ना.
नहीं गोरा होतो तो मैं वापस काला पड़ जाता ना, इसलिए पहले से काला.
चला गाईज आता आमचे झाले तळून, तुम्ही खा भुजून,
तू का पापड लोणचा भरून
आम्ही जातो पळून, तुम्ही खा तळून.
पापड लोणचा करून.
<laughs> चला आता आपले वाटाणे हरभरे चवाळे सगळे झाले तळून, भेटतो आपलं पुढं. आता आम्ही केले की असं काळी
तुम्ही करा सफेद.
तुम्ही करा सफेद. आता आम्ही केले काळे, तुम्ही करा सफेद ना रे. काय म्हणणं आहे तुझ्या या गोष्टी?
तुम्ही करा ढवळे.
ढवळे सफेद नको का? बरं ढवळे करा.
ढवळे करा तुम्ही घ्यायचं.
काय पडेल मावशी याच्यात?
राहू दे रे.
हो काकू, आता काय पडेल याच्यात?
थांब का हे टाकून द्या.
ए तिखट नाही झालं पाहिजे.
टाक तांदूळ.
आता आपले तांदूळ पडले याच्यात डायरेक्ट.
पाय अजून टाकायचे का नको ना?
हम्म.
हा
अजून टाक ना
न टाकायचे का बघ किसना?
खाल का?
नाही लय ब- हा बात येड्यात पाच जण आहेत, मरतो का खाऊन?
मसाले भात.
जर अजून एक
अरे मरणार नाही, खाऊन जगू नाही अड्या.
जरा
नका रे, लागल तेवढंच करा. परत पाडला ना तसंच.
भरून आणा का पुरला
ए टाकू.
आत्ता मसाला पाडला आपला डायरेक्ट पाच किलो.
वेधर रे असं ठेवू खाली.
पाणी दिले पा बरं गरीबाच्या हातात. म्हणत नाही जर एवढी गड्डी सांभाळ पैशांची.
आणली नाही ना संग, नाही दिली असती ना. बघ किसनाला काय झालं, झोप आली का?
ते रुपत नाही तसं.
काय आलं? काय झालं?
काहीच नाही झालंय मला.
खरं सांग.
खाली जाळ नाही लागत आहे का? जाऊ दे बारीक.
आता आपला भात शिजला का मग? नाही, उकळी उकळी आली का मग भेटू तुम्हाला. आता कसा काय भात होते पाहू. तोंडाला पाणी सुटले आता. आण रे बाट कॅन्सल रे.
अरे ब्लॉग चालू आहे भाऊचा.
तू ब्लॉगर आहे,
ब्लॉगर नाही आपण लाईव्ह आहे.
लाईव्हला आहे. बरे बरे, चालून द्या चालून द्या. असेच प्रयत्न पुढं करत राहा, असेच पुढे जात राहा, नाव कमवत राहा.
धर रे त्याच्यात टाक.
ए झाला भात घे काढू.
चा भात होऊन तयार झाला. इधर देखो, थोड़ा सा उसको भाप देने की थोड़ी सी.
थोडं शिजून दे ना
और इधर से
वो
त्याच्यात
बहुत बड़ी
थोड़ा सा वो भात थोड़ा सा कच्चा है ना.
हो दे.
कच्चा है थोड़ा सा, उसमें पकने को कितना देर लगेगा?
वो दो मिनट तो हो जाएगा.
कांदा कापरा त्याचं.
दो मिनट लगेंगे.
ए खेळायचं का?
चलो.
हा तू बस तिकडनं.
ए बाबा तुले पाडू दे.
तू क्या छोटी रह गई क्या रे?
ए, बस, बस, पाडून देशील का तू?
तू छोटी रह गई क्या रे?
ए, बस.
और उधर से बारह डब्बे की जलद गाड़ी आ रही है और बहुत तेजी से आ रही है. तुमको दिखाऊं क्या?
भगवी भगवी हिंदू ट्रेन है, हिंदू ट्रेन.
और तुमको दिखाता हूँ मैं, रुको पाँच मिनट आने दो उसको. और तुम्हारी मेरी हिंदी तुमको कैसे लगी ना कमेंट में बताओ.
बघू कोणतं वजन जास्त आहे, कोणाचं वजन जास्त आहे.
ये देखो आ गई, बहुत धीरे धीरे से आ रही है, धीरे धीरे से जिंदगी में आना.
ए, गाडी बघ किती भारी नवी नवी.
वो देखो. कोणाची माहिती का? मीच घेतली का रे? मीच घेतली का?
अरे
ए कोणाची माहिती का? मी घेतली का?
बाबा रे, वजन पाय किती आहे हिचं?
कालच मी विकत घेतली ती.
हिंदू ट्रेन आहे, हिंदू ट्रेन.
आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
वजन पाय किती आहे?
पन्नास साठ किलो तुझ्याहून जास्त आहे दिसायला. भेटूया पुढे. आता हे लहान पोरं खेळत आहे इकडं बघा. तर भात शिजल आपला, चला पुढे भेटू. असा खमंग असा असा भात झालेला आहे आमचा खमंग.
ए बस.
इधर देखो हम सब लोग आता जेवायला बसले आम्ही.
देऊ का तुला अजून? हम्म, थोडं.
इकडे बघा खमंग असा भात खातो ना. आता डायरेक्ट जेवण झालं का मग भेटूया तुम्हाला.
दे तुम्हाला बटाटा.
शेंगदाणा खाओगे? शेंगदाणा शेंगदाणा खाओगे?
क्रिस का गाना सुनेंगे?
नहीं, शेंगदाणा खाओगे?
वो खाएंगा खाना उसको सुनना पड़ेगा.
क्रिश का गाना.
हाँ चलो बाद में मिलते हैं. इधर सैलेड है और बाद में मिलते हैं. तर गाईज फायनली आमचं जेवण खावण झालंय आणि इकडं पहा भांडे बिंडे घासले या दोघींनी.
दे मी तुला.
यांना शंभर जणांची सलामी आहे आणि झाडू मारतात हे. इकडं जेवणाचं थोडंसं काहीतरी सांडलेलं ना याच्यामुळे टाका रे बाळा, चला काम करा.
कृष्णाचे टाक ना बाळा हे.
आता हे टाकूया, घरी जाऊया. घरी जाऊया भेटतो तुम्हाला. छोटाच ब्लॉग असेल हा, लय छोटासा झाला असेल. चला असेल तेवढ्या मिनिटाचा देईल टाकून बघून घ्या. हा, पाय पडतो, कुलूप लावले इकडं, बाहेरूनच घेतो दर्शन. तुम्ही पण घेऊन टाका. पतिराव महाराज की जय. चला मित्रांनो आता डायरेक्ट घरी गेल्यावर भेटतो तुम्हाला. तर काही घरी आलो आम्ही आणि आवरलं. आता चाललो आहे साहेबाच्या मंदिरात पाय पडायला. लय दिवस झाले जायला नाही तिकडं पण. चला पाय पडतो, तिकडं जाऊया मंदिरात, तुम्हाला भेटतो. आम्ही साईबाबाच्या मंदिरात आलो आहे, पण इथं सध्या काम चालू आहे इथं बाबांच्या मंदिरात. तर बाहेरनं दर्शन घेऊया आपण आणि जाऊया घरी आणि मगच भेटतो. छोटा मोठा ब्लॉग घ्या सांभाळून, भेटूया नंतर. चला काहीच घरी आलो मी आता, तर नंतर भेटेन. काला घालतोय तुझे, तर नंतर भेटूया तुम्हाला. आता <laughs> नंतर भेटतो तुम्हाला.
दे मी देतो.
ब्लॉग आहे, ब्लॉग ब्लॉग आहे, ब्लॉग.
तेरे ब्लॉग नहीं करेगा मैं. बारशी काटे दे दोन पान.
फायनली बड्डेवरून आलो मी आता. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशाच भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Thanks for watching.